घरी येईपर्यंत डायलॉग सुटला नव्हता.
नमस्कार मंडळी, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे शनिवार 8 नोव्हेंबर. तर 8 नोव्हेंबरला आहे आपला बंटींचा वाढदिवस. बघा इकडे बंटी उभे आहेत आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही जातो आहे श्रीवर्धनला. तिकडे फिरायचं आहे, एक आपला दिवेआगरला सोन्याचा गणपती बघायला आणि हरिहरेश्वर आणि श्रीवर्धन बीच असं आपण करून उद्याला. मंडळी, आपल्या ग्रुपमध्ये आपण कोण कोण आहेत बघूया. हे मुन्ना शेठ, मुन्ना हाय करा. हा सागर आहे, सागर हाय कर. हा अनिल, अनिलला आपण ह्याच्या आधी कधी बघितलं नव्हतं आपल्या ब्लॉगमध्ये, आज पहिल्यांदा आला. आणि हाय कर. हा आपला बुक्कड, हा रोशन आणि बंटी आपला. बंटी तिकडे फोनवरती बोलतो. बंटी, होय बंटी, बंटी बिझी आहेत, हाय करा.
हॅलो,
फोन चालू आहे त्यांचा. आणि मंडळी, हा इथे विलास गाडी ड्रायव्हिंग करतोय सध्या तरी. CNGसाठी आम्ही लाईन लावलो आहे. मित्रांनो, LT काय आपल्या मित्राची ईशाचीच आहे, तो आलाय नाही पण त्यांनी गाडी दिला. या ब्लॉगला खूप मजा येणार आहे, तर ब्लॉगला बनून राहा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओला बनून राहा. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे. आता आम्ही आहोत इथेच ऐरोली साईडला आहोत, गॅस भरायला थांबलो आहे आणि इथून पुढचा प्रवास चालू करतो. चला व्हिडिओला स्टार्ट.
देवा तुझ्या भूमीवरती होती तटदार, माय बहिणी वरती करती अत्याचार. आता देव राहिला तुझ्याच आधार, आता देव राहिला तुझ्याच आधार. तुझ्या पवित्र भूमीवरी पापी हैवान.
अनबॉक्सिंग.
आता व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ.
वॉच आहे, वॉच आहे, वॉच आहे.
मित्राला बर्थडे गिफ्ट.
हो कडक.
कडक आहे, कडक.
दादा दाखवा दाखवा.
Golden era, golden era.
okay okay. आवाज.
Titan.
उशी ठेव आपल्या झोपाय.
ही झोपायची उशी.
मित्रांनो, बंटींचं बर्थडे गिफ्ट आहे. वा वा वा.
हो हो.
भावाचा टाइम आयुष्यभर चांगला राहो.
<laughs>
त्याला टाईट तरी करून लावतो.
2 लाख काढून घेतला.
लुटालुटीचे चालले धंदे, किती होती चोऱ्या मार्या, किती होती चोऱ्या मार्या, किती होती चोऱ्या मार्या. लुटालुटीचे चालले धंदे, किती होती चोऱ्या मार्या, किती होती चोऱ्या मार्या, किती होती चोऱ्या मार्या. गुप्त धन मागे, त्या गुप्त धन मागे तो भिकेला लागलाय फार. आळवी तो मी गणा हे साक्षात तू अवतार. तुझ्या पवित्र भूमीवरी पापी हैवान वाढले फार. आळवी तो मी गणा हे साक्षात तू अवतार. तुझ्या पवित्र भूमीवरी पापी हैवान वाढले फार. आळवी तो मी गणा हे साक्षात तू अवतार. तुझ्या पवित्र भूमीवरी पापी हैवान वाढले फार. आळवी तो मी गणा हे साक्षात तू अवतार.
तर मंडळी, आम्ही 5 वाजता इथे घरी पोहोचलो श्रीवर्धनला, आमच्या सासूबाईंच्या घरी, आणि झोपलो 2-3 तास. 8 वाजता उठून आंघोळ वगैरे केलेले आहेत आणि आता वाजले 9:30.
ओळखायला वेगळी पोरी यार नाही व्यवस्थित भेटत, तुला काय करू?
हे सगळे बसले, नाश्ता वगैरे गेला आहे. मोठ्या मामीने आपल्याला चहा आणि घावणे दिले चहासोबत.
पाहुण्या पोरी झाल्या तर
तर ठीक आहे, आता विलास आंघोळ करतोय आणि आपण निघतोय आता डायरेक्ट दिवे आगारला.
हे त्या विलास झाला का बघ.
चला.
घरी येईपर्यंत तुझा डायलॉग सुटला नव्हता.
अरे बोलत होतो.
तर मंडळी आपण आलोय सुवर्ण गणेश मंदिर दिवेआगर सोन्याचा गणपती बघायला. चला आता दर्शन घेऊया.
अरे यार, मन्याचं पुढे बसून काय फायदाच नाही.
हो यार. विलास भाऊ, तुम्ही गाडी चालवा का?
नाही, मॅप लावला रे दिनेश परशुराम, चुकीचा मॅप सांगतो.
अरे थोडा रस्ता तर दाखवा खाली.
नाही नाही, बरोबर आहे.
अहो आसमान नाही निघालाय.
ए हो रे यार, हे याच्या आयफोन मध्ये कडक होतोय.
हे बघ. अरे यार,
हा, hero hero
बाबा आयफोन आहे.
नाही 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 नव्हती काढायची यार.
hero hero. ये बघ, ये बहाने, ये इसका मैं दोगलापन अभी दिखाता हूँ, इसका दोगलापन मैं अभी दिखाता
ते तुम्ही इकडे या ना यार. काय हे परशुरामजी?
हा
अरे काढ ना कॅमेरा उसका.
हूँ. विलास का तो गाडी चालू का कॅमेरा काढेल?
अरे तुम्ही पण या.
बाय.
अरे उभेच ठेव ना यार, का तुम्ही आडवे होता काय?
असं वाटतंय आपलं ह्या बीचला आलो ना रे, आरेवारे बीचला आलो असं वाटतंय.
खायला बाई हॉटेलवर रप्पा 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 चालू झालं आमचं फिरणं. आम्ही काय थांबत नाही पोरं. आणि हॉटेलला आला बाईक आणली, कार आणली, कार कुठं लावली आवड वगैरे. आता समोरचा काढ ना गाड्या नाही.
आम्ही आता पोहोचलोय हरिहरेश्वर गेटवर. तो मंडळी, आपण आलोय आता हरिहरेश्वरला आणि गाडी आत्ताच पार्क केली आहे. पार्किंगचे खूप प्रॉब्लेम आहे तिकडे सध्या तरी. आज तर सगळीकडे पॅक सांगितलं आहे. इकडे आम्ही फ्रीवाली पार्किंगला लावली आहे गाडी. फ्री पुलाच्या पलीकडे हा पूल आहे, इथे खाडी आहे. आणि आता आपण हरिहरेश्वरचं दर्शन घेऊ, एक राऊंड मारू आणि मग श्रीवर्धन बीचला निघायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात. मंडळी, हरिहरेश्वर मुख्य द्वार आहे, इथून स्टार्ट होतं मंदिरचा आहे. आता इथून पूर्ण असंच आहे. ओके, आले काय पोरं?
सगळ्यांना पायाचा पण फोटो पाठवतो मग.
चला हे पटापट दर्शन घ्यायला पटापट चला, नंतर येताना घ्या तुम्हाला काय घ्यायचं ते.
द्वारकामाई घर आहे बघा, मस्त मस्त घर आहे ना,
द्वारकामाई.
इथे जे जे जुने जे स्थानिक असते ना त्यांची मजा आहे इथले.
बनवलंय. हां, त्यांची म्हणजे त्यांची म्हणजे कमाई आहे याच्यात, घर चालत आहे.
त्यांच्या याच्यामध्येच असं हा त्यांचे हे पूर्ण त्यांचं.
विलास तो आला तो इकडे,
मी पण पहिल्यांदाच येतोय.
मी माझी तिसरी का चौथी वेळ आहे.
हा, मी पहिल्यांदाच येतोय.
आम्ही आलो इसरवडून लगे राहून असतो आमचा इकडे.
तुमच्या इथून ते बघायला गेलं तर जवळ आहे, डायरेक्ट आलो आपण फिरत फिरत आलो, डायरेक्ट आलो तर काय प्रॉब्लेमच नाही आहे.
तरी गर्दी कमी आहे, लाईन इथे जागा नसते, पण गाड्या लय आल्या त्या टायमिंगला.
पण सीझन नाही, सीझन नाही ना एवढं.
दिवाळीला लय लोक असतात दिवाळीला.
बाजूला बीच आहे ना. मेन मंदिर इथं
हा हे मंदिर आहे बघा.
काल भैरव.
चप्पल इकडे काढा.
कुठं तिथं काढूया ना कुठेतरी.
हा आहे का इकडे?
हे वरती जायचं आहे का?
हाय ना, वरती जायचंच आहे आपल्याला.
जा काय वरती?
कुठे घ्या. तर मंडळी आपलं इथले मंदिराचं दर्शन झालंय हरिहरेश्वरचं, आणि आता आपण जातो बीचला. एक म्हणायला करत हरकत नाही, चला तिकडे जाऊया. तर हा व्ह्यू बघा मंडळी कसा दिसतोय, पाठी मंदिर आहे.
हे आता तरी आपण ते बनाना राईड करायची का?
स्वस्त असेल तर करूया ना.
1000 रुपयाला सगळ्या.
सागर कसं वाटलं इकडे?
खूप छान.
मगाशी नाही नाही बोलत होतास.
नाही नाही, खूप छान, खूप छान, मस्त आहे.
आणि कोण इकडे नवीन आला? विलास.
तुम्ही पार्टी दिला तर अजून छान वाटेल आम्हाला.
विलास कुठं आहे?
आमच्या पार्टी द्या.
तुम्ही पार्टी द्या, दिल खुश होऊन जाईल माझा.
ए चला घरी.
हर बात.
इकडे बीच,
कोणता?
हा पण बीचच आहे ना.
हो,
इकडे पण आहे तर काय खेळण्यासारखं वगैरे.
गर्दी आहे ना, गर्दी नाही आणि चांगलं नाही ना बोलतात.
इकडे तर पाणी काय खाडी जवळ आहे ना.
आणि तिकडं तो आहे तो.
मला वाटतं आता पायऱ्या केलेल्या दिसतात आहेत.
हल्ल्याच्या.
हा, नाही तर पायऱ्या नव्हत्या.
अरे भाई दे ना फोन दे ना.
नव्हत्या नव्हत्या.
अरे हा, अरे
चला,
चला ताई, आले सगळे
हा, चला. काय
व्यवस्थित चला, मस्ती नाही अजिबात.
हे असं वाटतं ते हरिश्चंद्रगड.
वरती येणार आपल्याला होणार वाटतं उदास.
उदास तर होणार आहे.
आपल्याला इकडनं यायचंच नाही,
मग
परत फिरून जायचं आपल्याला,
राऊंड मारायचा. हा असं एक राऊंड मारायचा आपल्याला.
पोहत जायचं तर काय राऊंड मारायला जागा कुठं आहे?
ते बरं पडेल मुन्ना, हे एवढं चढण्यापेक्षा ते बरं पडेल.
आहे ना, मी दाखवतो जागा, या
बाबा राऊंड मारायला जागा तर पाहिजे.
असेल ना जागा.
मी दाखवतो ना जागा, फक्त येताना सावकाश या. तुम्ही वरनं आले होता मला घेऊन जाशील.
हो, जाऊया का परत?
कशाला
हो बोटिंग आली बघा, बोट आली. वाव,
मजा येईल मग.
मस्त गेला, पण शिड्या केल्या ते नशीब केलं. शिड्या नसत्या तर त्रास झाला असता खूप.
मला विचार करतो इथून परत न्यायचं तर मनाला उचलून घेऊन जायला लागल रे.
हे इथं फोटो काढू शकतो नाही म्हणून काळपट फोटो.
काय रे हे
हम्म.
महिन्याला इथून परत वरती न्यायचं म्हटलं तर उचलून घेऊन जायला लागेल.
तो आवाज कसा करावा?
हे बघा इथे एक मूर्ती आहे.
आपल्याला एंट्री कुठून आहे?
हे अनिल पायाखाली बघत आहे.
आता डायरेक्ट खाली असेल.
सागर सागर. हा पण ती इकडे आला होता कधी? हा त्या आला होता बरोबर.
हो हो, पाणी वाढलंय. काय घाटा जाणार.
मंडळी इथे एक गुफा आहे आतमध्ये. हे बघा गुफा आहे. तिकडे पुढे चला रे, इथून पुढे चला, पुढे आहे ना.
ना फोटो बस बस रोशन लावड्या जास्त नको.
रोशन चालू आहे.
चालू आहे.
ए लवकर चला इकडून. सो मंडळी हरिहरेश्वर झालं, दिवेआगर झालं आणि आता आलोय श्रीवर्धन बीचला आपण. तर इथे पाठीमागे बीच आहे आपला श्रीवर्धनचा आणि इथे गाडी आपण पार्क केलेली आहे. चला आधी पहिला थोडंसं जेवूया आणि मग बीचवरती आंघोळ करायला जाऊया. चला.